प्रेमात सुद्धा माझे काही असे शस्त्र होते, तिने बनवलेले अनेक भाऊ माझेच मित्र होते. तर काही मुलींची आपल्याकडं सवय असते, म्हणजे आप जुनं प्रेम जे त्यांनी सांगितलं, जुनं प्रेम वेगळं होतं. आता कसं आहे, मोबाईलमध्ये घरी पाहुणे आले, वडील म्हणले पोरीला, बाई आई गेलेली रानात शेतात खुरपायला गेली, पाणी आण. नंतर पोरीनं चहा दिला, पाणी दिलं आणि जाऊन बसली पुन्हा जिथं जिथून कंटिन्यू केली परत चॅटिंग जशी होती तशीच. आणि परत वडिलांनी आवाज दिला, आता कप झाले घेऊन जा. तर तिला असं वाटलं की मी पाणी विसरले आणि ती परत पाणी घेऊन गेली. आणि मग वडील काहीच बोलत नाही मुलीला, फक्त त्यावेळेस काहीतरी वाटतं वडिलाला की बापाला वाटतं काहीतरी कुठेतरी असेल, म्हणून मुलींनी <clears throat> असं करता कामा नये की सगळे घरात असून सुद्धा एकटक पुरी बघत असते, अंथरून घेऊन अंगावरती मोबाईलमध्ये जागत असते. सगळे घरात असून सुद्धा एकटक पुरी बघत असते, अंथरून घेऊन अंगावरती मोबाईलमध्ये जागत असते. जेवलीस का, झोपलीस का, याच्या पलीकडं काय असतं, काळजी घेऊन दगा देणं हे पुरी प्रेम नसतं. अहो मेंढ्यांच्या कळपासारखे मेंढ्यांच्या कळपासारखे जोडपे इथं फिरत आहे, क्वचित एखाद्या ठिकाणी पोरगी जेवणाचे पैसे भरत आहे. मेंढ्यांच्या कळपासारखे मेंढ्यांच्या कळपासारखे जोडपे इथं फिरत आहे, क्वचित एखाद्या ठिकाणी पोरगी जेवणाचे पैसे भरत आहे. आपली पोरगी म्हणजे सोनं, बाप गावामध्ये सांगत असतो, लहानपणी पोरीसाठी पोरी सोबत रांगत असतो. आपली पोरगी म्हणजे सोनं, बाप गावामध्ये सांगत असतो, लहानपणी पोरीसाठी पोरी सोबत रांगत असतो. पत्ती पट्टी बांधून डोळ्यावरती पोरी प्रेम कसं केलं, घर सोडून जाण्याचं खूळ डोक्यात कसं गेलं. आता गावात जाऊन सुद्धा बाप गावाकडं बघत नाही, आता गावात जाऊन सुद्धा बाप गावाकडं बघत नाही. तू घरातून गेल्यापासून बाप सुद्धा जगत नाही. अरे लहान होतीस तेव्हा तुझा हात धरून चालायचा, लहान होतीस तेव्हा तुझा हात धरून चालायचा, तू झोपी गेल्यावर फक्त एकटा तुझ्याशी बोलायचा. पण आता पळून गेली पुरी, तू हे काय करून गेली, पण आता पळून गेली पुरी, तू हे काय करून गेली. अगं घर सोडून गेली का बाप मारून गेली, घर सोडून गेली का बाप मारून गेली. धन्यवाद. धन्यवाद.